श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 138वा सर्ग वाचूया. रावणाची आकृती अत्यंत भयानक दिसू लागली. तो सगळीकडे दृष्टी टाकून पुत्रासाठी दुःखी होऊन दीनतापूर्ण स्वरात सर्व निशाचरांना म्हणाला, माझ्या पुत्रानं मायाविद्येनं केवळ वानरांना फसविण्यासाठी ही सीता आहे असं म्हणून एक आकृती दाखविली आणि खोटाच तिचा वध केला. आज मी ते खोटं खरंच करून दाखवतो आणि असं करून आपलं प्रिय कार्य करतो. त्या क्षत्रियाधम रामावर प्रेम करणाऱ्या सीतेचा आज मी नाशच करून टाकतो. मंत्र्यांना असे म्हणून त्याने त्वरेने तलवार हातात घेतली. ती खड्गोचित गुणांनी युक्त आणि आकाशासारख्या निर्मळ कांतीची होती. ती म्यानातून काढून पत्नी आणि मंत्र्यांनी घेरलेला रावण मोठ्या वेगाने पुढे जाऊ लागला. पुत्रशोकाने त्याला आत्मा व्याकुळ झाला होता. तो अत्यंत कुपित होऊन तलवार घेऊन ज्या ठिकाणी मिथिलेश कुमारी सीता होती त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. तिकडे जाणाऱ्या त्या राक्षसाला पाहून त्याचे मंत्री सिंहनाद करू लागले. रावण रोषभरीत झालेला पाहून ते एकमेकांना आलिंगन देत म्हणू लागले, आज याला पाहून ते दोन्ही भाऊ रामलक्ष्मण व्यथित होतील. कारण कुपित झाल्यावर या राक्षस राजानं इंद्रादी चारी लोकपालांना जिंकलेलं आहे. इतर अनेक शत्रूंना देखील यानं युद्धात लोळविलेलं आहे. तिन्ही लोकात जे रत्नादी मौल्यवान पदार्थ आहेत ते सारे इथं आणून रावण उपभोगतो आहे. भूमंडलात याच्यासारखा पराक्रमी आणि बलवान दुसरा कुणीही नाही. ते अशा प्रकारे बोलतच होते तेवढ्यात क्रोधाने अचेत झालेला रावण अशोक वाटिकेत बसलेल्या विदेहकुमारी सीतेचा वध करण्यासाठी धावला. त्याच्या हिताचा विचार करणारे सुहृद त्या रोषभरीत रावणाला थांबविण्याची धडपड करीत होते. तरी देखील तो अत्यंत कुपित होऊन ज्याप्रमाणे आकाशात एखादा क्रूर ग्रह रोहिणी नक्षत्रावर आक्रमण करून जावा त्याप्रमाणे सीतेच्या दिशेने तो धावला. त्यावेळी सती साध्वी सीता राक्षसींच्या पहाऱ्यात होती. क्रोधाविष्ट झालेला राक्षस एक खूप मोठी तलवार घेऊन तिला मारण्यासाठी येतो आहे असे तिला दिसले. जरी त्याने हृदय त्याला वारंवार अडवीत आहेत तरी तो परतत नाही, उलट तलवार घेऊन येतो आहे. अशा प्रकारे रावणाला येताना पाहून जनकनंदिनीच्या मनाला अत्यंत व्यथा झाली. सीता दुःखात बुडून गेली आणि विलाप करीत म्हणाली, हा दुर्बुद्धी राक्षस ज्या प्रकारे कुपित होऊन स्वतःच माझ्याकडं धावत येतो आहे त्यावरून सनाथ असूनही तो मला अनाथ स्त्रीसारखी मारून टाकील असं वाटतं. मी माझ्या पतीच्या ठायी प्रीती करते, तरीही यानं अनेक वेळा तू माझी भार्या हो अशी अनेकवार विनवणी केली. त्यावेळी मी निश्चयपूर्वक त्याला धुडकावून लावलं. मी अशा प्रकारे ठोकरल्यामुळं निश्चितपणानं तो निराश झालेला असेल आणि त्यामुळं क्रोध आणि मोहवश होऊन मला मारण्यास उद्युक्त झाला असेल. किंवा आज या नीचानं समरांगणात माझ्यामुळं दोन्ही बंधूंना, पुरुषसिंह श्रीराम लक्ष्मणांना मारलं असेल. कारण यावेळी मला राक्षसांचा मोठा भयंकर सिंहनाद ऐकू येतो आहे. हर्षभरित झालेले खूपसे निशाचर आपल्या प्रियजनांचा पुकारा करताना दिसताहेत. अरेरे, जर माझ्यामुळं त्या राजकुमारांचा विनाश झाला असेल तर माझ्या जीवनाचा धिक्कार असो. किंवा अशीही एक शक्यता आहे की पापी विचार करणारा हा भयंकर राक्षस पुत्रशोकाने संतप्त होऊन श्रीराम लक्ष्मणांना मारू न शकल्यामुळे माझाच वध करून टाकील. मी क्षुद्र नारी आहे. मूर्खपणानं मी हनुमानानं सांगूनही त्याचं म्हणणं ऐकलं नाही. श्रीरामांनी जिंकण्याचा हट्ट न करता मी हनुमानाच्या पाठीवर बसून निघून गेले असते तर पतीच्या मांडीवर आज मला जागा मिळाली असती आणि आज अशा प्रकारे वारंवार शोक करावा लागला नसता. माझी सासू कौसल्या एकच पुत्राची माता आहे. जर युद्धात आपल्या पुत्राचा विनाश झाल्याचं वृत्त तिने ऐकलं तर तिचं हृदय नक्कीच फाटून जाईल असं मला वाटतं. ती रडत रडत आपल्या महात्मा पुत्राचा जन्म, बाल्य, तारुण्य, धर्मकर्म तसंच रूप याचं स्मरण करीत राहील. आपला पुत्र मारला गेल्यावर पुत्रदर्शनामुळं निराश आणि हतबल होऊन त्याचं श्राद्ध करून निश्चितपणानं जळत्या आगीत प्रवेश करील किंवा शरयूच्या जलधारेत आत्मविसर्जन करील. पापपूर्ण विचारांच्या त्या दुष्ट कुबडीचा, मंथरेचा धिक्कार असो, कारण तिच्यामुळं माझ्या सासूला कौसल्येला हा पुत्रशोक पाहावा लागणार आहे.
चंद्राचा वियोग झालेल्या आणि एखाद्या क्रूर ग्रहाच्या पकडीत सापडलेल्या रोहिणीप्रमाणे तपस्विनी सीता अशा प्रकारे विलाप करताना पाहून रावणाचा सुपार्श्व नावाचा सुशील आणि शुद्ध आचारविचारांचा एक बुद्धिमान मंत्री उठला आणि इतर सचिवांनी अडविले तरीही राक्षसराज रावणाला तो धीटपणाने म्हणाला, महाराज दशग्रीवा, तू तर साक्षात कुबेराचा भाऊ आहेस. मग क्रोधाविष्ट होऊन धर्माला तिलांजली देऊन विदेहकुमारीच्या वधाची इच्छा कशी बरं करतो आहेस? वीर राक्षसराज, विधिपूर्वक ब्रह्मचर्याचं पालन करून वेदविद्येचं अध्ययन करून पूर्ण करून तू गुरुकुलातून स्नातक होऊन बाहेर पडला आहेस. तेव्हापासून तू सदैव कर्तव्याचंच पालन केलं आहेस. मग आज आपल्या हातानं एका स्त्रीचा वध करणं योग्य असं का बरं तुला वाटतं? पृथ्वीनाथ, या मिथिलेश कुमारीचं दिव्य रूप पहा. तुला राग काढायचाच असला तर युद्धात आम्हा लोकांसह रामावर हल्ला करून आपला राग शमव. आज कृष्ण पक्षाची चतुर्दशी आहे, तेव्हा आज युद्धाची तयारी करून उद्या अमावास्येच्या दिवशी सेनेसह विजयासाठी प्रस्थान ठेव. तू शूरवीर आहेस, बुद्धिमान आणि रथी आहेस. एका श्रेष्ठ रथावर आरूढ होऊन हातात खड्ग घेऊन युद्ध कर. दशरथ नंदन रामाचा वध करून तू मिथिलेश कुमारी सीतेला प्राप्त करून घेशील. मित्राने सांगितलेल्या त्या उत्तम धर्मानुकूल वचनाचा स्वीकार करून दुरात्मा बलवान रावण स्वतः मंदिराकडे परतला आणि तेथून पुन्हा आपल्या सुहृदांसह त्याने राजसभेत प्रवेश केला. इथे 138वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 139वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.